अं, कसं आहे, अं, जर कवीला जर दाद दिली नाही तर मग त्या कवीचं कवीपण उणे पण राहतं, बरोबर आहे? म्हणून आपण सजीव वक्ते आहोत, अं, सजीव श्रोते आहोत आपण, तर मला असं वाटतं की कवीला दाद द्यायलाच पाहिजे, बरोबर आहे?
कधी कधी मूक मूकदाद असते, असं नाही सर, मूकदाद म्हणजे सगळे रसिक निशब्द होऊन जातात, ती सुद्धा एक मोठी दाद असते.
हा. बरोबर.
दाद म्हणूनच एक उदाहरण आहे, दाद म्हणून नेहमी उदाहरण द्यायचे.
येस येस आहे.
अगर अल्लाह ने थोड़ा सा भी याद किया मियाँ तो कहाँ रहोगे.
येस येस
खरंय खरंय.
सुरू करू का?
बिलकुल बिलकुल, स्वागत आहे.
ते कसं आहे, ते पोलिसांना पोलिसांना सुनील भाऊ, पोलिसांना फटके मारायची गरज हे असते, सवय असते.
शेती मातीच्या कविता झाल्या, लेकीच्या कविता झाल्या, लेकाच्या कविता झाल्या, बरोबर आहे? बापाच्या कविता झाल्या, पोरीच्या कविता झाल्या, आयुष्याच्या कविता झाल्या, पण बारा राशीच्या कविता नाही झाल्या. बारा राशीच्या कविता होणे आवश्यक आहे.
बिलकुल बिलकुल, स्वागत.
कवितेचं शीर्षक आहे बारा राशी. आता या कवितेमध्ये आढळणारे स्वभाव चित्र जर तुम्हाला कुठे आढळले तर तो हा एक फक्त योगायोग समजावा, त्याचा वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. सुरुवात करतो. मी का नाही बारा राशीचे बारा लोक पाहिले. मी का नाही बारा राशीचे अगा बारा लोक पाहिले. बाराच्या बारा भानगडी साऱ्या बाऱ्या करत राहिले. बाराच्या बारा भानगडी सारे बाऱ्या करत राहिले. मेष राशीवाल्यांचे, मेष राशी, मेष राशीवाल्यांचे सारे पांढरे झाले केस. मेष राशीवाल्याचे सारे पांढरे झाले केस. पुसून गेल्या रेषा नाही बदलला भेष. पुसून गेल्या रेषा नाही बदलला भेष. अरे वृषभवाल्याची भलतीच चालते हेगडी. वृषभ रास, अरे वृषभ वाल्याची भलतीच चालते हेगडी. थंडी कुडकुडते एकट्या त्याची पेटे नाही शेगडी, त्याची पेटे नाही शेगडी. दात द्या त्यांनी इकडे. मिथुन, मिथुन राशी, मिथुन राशीवाल्याची काय वेगळीच तरा. मिथुन आ मिथुन राशीवाल राशीवाल्याची काय वेगळीच तरा. तिथून सांगे लोकाले तुम्ही मले वरा, तिथून सांगे लोकाले तुम्ही मले वरा. तोंड पुसत चाले, तोंड पुसत चाले राशी त्याची कर्क. तोंड पुसत चाले राशी त्याची कर्क. सारच तर समजते त्याले पण लागे नाही तर्क. सारच तर समजते त्याले पण लागे नाही तर्क.
आता सिंह राशी, <laughs> सिंह राशीची भानगड मला आताही नाही कळत. सिंह राशीची भानगड मला आताही नाही कळत. झोपेमध्ये गुरगुरे त्याची बोबडी नाही वळत. झोपेमध्ये गुरगुरे त्याची बोबडी नाही वळत. कन्या राशी, कन्या राशीवाल्या कन्या राशीवाल्यावर लय झाला अन्याय. कन्या राशीवाल्यावर लय झाला अन्याय. अगा चाळीशीच्या पार गेले भेटे नाही कन्या. अगा चाळीशीच्या पार गेले पण भेटे नाही कन्या. मी का नाही बारा राशीचे बारा लोक पाहिले आणि बाराच्या बारा भानगडी सारे बाऱ्या करत राहिले. तुळ राशी, तुळ राशीवाल्याचा फार अफलातून बाजार. तुळ राशीवाल्यांचा फार अफलातून बाजार. वजनाले माप असून सारे जीवन झाले बेजार, सारे जीवन झाले बेजार. वृश्चिक राशी वृश्चिकवाल्यांची बापा काय चाल सीधी. राशी वृश्चिकवाल्यांची बापा चाल काय सीधी. घराच्या शोधात फिरे हासे फिदी फिदी. घराच्या शोधात फिरे हासे फिदी फिदी. आणि राशीच्या धनुचा पार बिघडला गेम. राशीच्या धनुचा पारच बिघडला गेम. बाण मारे ढगात नेमका चुके त्याचा नेम. बाण मारे ढगात नेमका चुके त्याचा नेम. मकर राशीवाल्यांची ऐकून घ्या कीर्ती. मकर राशीवाल्यांची आता तुम्ही ऐकून घ्या कीर्ती. वखर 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 घेते डोक्यावर सारी खोगिराची भरती. वखर घेते डोक्यावर सारी खोगिराची भरती. कुंभमेळा बारा वर्षांनी येतो, बरोबर आहे? कुंभस्नान झालं पाहिजे. कुंभ राशीवाल्याचा पार जळला सुंभ. कुंभ राशीवाल्याचा पार जळून गेला सुंभ. आंघोळ करते डबक्यात नाही भेटत त्याले कुंभ, नाही भेटत त्याले कुंभ. आता एकच रास उरली, आता एकच रास उरली. राशीचे मीनवाले, मीन राशी, राशीचे मीनवाले काय मस्त भजन गायते. अरे बापा विचारूच नका. राशीचे मीनवाले काय मस्त भजन गाते गायते. याच हिसक त्याच हिसक आणि साऱ्यालेच पाण्यात पाहिजे. याच हिसक त्याच हिसक साऱ्यालेच पाण्यात पाहिजे.
क्या बात,
म्हणून सांगतो भाऊ, राशीचा घेऊ नको शेला. म्हणून सांगतो भाऊ, राशीचा घेऊ नको शेला. अरे चांगले ज्याचे कर्म तोच माणूस भला.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
अरे चांगले ज्याचे कर्म तोच माणूस भला. आणि आपण सहन केलं त्याबद्दल आपले स्वागत. जय हिंद, धन्यवाद.
अत्यंत शेवट सुंदर केला तुम्ही.